नमस्कार, हृदयम ह्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नागपंचमी ह्या हा सण कधी आहे, त्याची कथा व पूजाविधी. नागपंचमी हा shravan महिन्यातील सण आहे. ह्या सणापासून सर्व सणांना सुरुवात होते. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागपंचमीचा सण मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे. आज आपण नागपंचमीची कथा व पूजा कशी करायची याविषयी जाणून घेऊया. एका नगरात दोघे भाऊ बहीण राह राहत होते. दोघांचे एकमेकांवर अतिशय माया, प्रेम, श्रद्धा होती. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा मृत्यू झाला. भावाच्या मृत्यूने बहीण खूप दुःखी झाली. तिने अन्नत्याग केला. तिला तिचा भाऊ नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागालाच आपला भाऊ मानले. तिचे भावावरील प्रेम पाहून नागराज प्रसन्न झाले आणि तिला आशीर्वाद दिला की जी स्त्री नागराजाला आपला भाऊ मानून नागराजाचे पूजन करील त्या बहीण भावांचे मी स्वतः रक्षण करेन, असे नागराजाने तिला वचन दिले. तेव्हापासूनच स्त्रिया नागराजाचे नागदेवता म्हणून पूजन करू लागल्या. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास करू लागल्या. नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र व अलंकार दागिने घालावे, कारण ज्यावेळी कथेतील बहिणीचा भाऊ मृत्यू पावला होता तेव्हा बहीण ही दुःखी व निराश झाली होती. त्यावेळी नागराजाने तिला नवीन वस्त्र व अलंकार दिले. ते पाहून ती नागराजाला आपल्या भावाच्या रूपात पाहून आनंदी व उत्साही झाली. त्यामुळे नागपंचमीला नवीन वस्त्र व दागिने घालावेत. तिने नागराजाला वचन मागितले की हे भाऊराया, तू मला सोडून कधीच जाऊ नकोस. त्यावेळी नागराजाने आपला फणा तिच्या हातावर ठेवून तिला वचन दिले की मी सदैव भाऊ म्हणून तुम्हा दोघांचे रक्षण करीन. त्यावेळी तिच्या हातावर लाल रंगाचे प्रतीक उमटले. म्हणून नागपंचमीच्या दिवशी स्त्रियांनी हातावर मेहंदी आवर्जून काढावी. ह्यामुळे बहीण खूप आनंदी झाली व आनंदाने ती झोके घेऊ लागली. तिला आनंदी पाहून नागराजाने तिला वचन दिले की नागपंचमीच्या दिवशी जी बहीण उंच उंच झोके घेईल, आनंदी राहील, दागदागिने नवीन कपडे घालेल, तितके सुख, आनंद, समृद्धी त्या बहीण भावांच्या जीवनात येईल, त्यांची प्रगती होईल, त्यांना उदंड आयुष्य लाभेल. अनेक भागात हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. प्रत्येकाने आपल्या कुळाची पद्धत, रीत जाणून घेऊन त्याप्रमाणे हा सण उत्साहाने साजरा करावा. आपल्या घरातील रूढी, रिवाज, परंपरा हा सण कसा साजरा करतात याचे घरातील वयोवृद्ध व्यक्तींकडनं मार्गदर्शन घ्यावे.
हे तुमचे स्वतःचे कर्तव्य असते. आपल्या रूढी परंपरा यांना आपण मान द्यावा. ह्या वर्षी नागपंचमी एकोणतीस जुलै मंगळवारी रोजी आहे. अठ्ठावीस जुलैला सोमवारी भावाचा उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच नागपंचमीला नागदेवतेला गोडधोडाचा नैवेद्य दाखवून आपण हा उपवास सोडायचा असतो. नागपंचमीच्या आदल्या दिवशी व नागपंचमीला जमीन खोदकाम, शेतीविषयी कामे करू नयेत. भावाच्या उपवासाच्या दिवशी चिरणे, कापणे, तळणे, भाजणे इत्यादी कामे शक्यतो तर टाळावीत किंवा ह्यातील एखादा तरी नियम पाळावा. नागदेवतेच्या पूजेत सुगंधी फुले, दूध, लाह्या, फुटाणे, हळदी कुंकूचा उपयोग करावा. धूपदीपा दाखवावे. मनोभावे नागदेवता व आपल्या घरातील देवी देवता, कुलदेव देवी देवता, गुरूंचे श्रद्धाभावाने पूजन करावे. देव आपली मनोकामना पूर्ण करतील. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. नागपंचमी सणाच्या अनेक हार्दिक शुभेच्छा.